सावली तालुक्याच्या परिसरात गडचिरोलीच्या जंगलातून वैनगंगा नदी पार करून तालुक्यात हत्तीचा कळपाचा शिरकाव झाला आहे आणि सावली वनविभाग ॲक्शन मोडवर आलेला आहे. त्यातच हत्तीच्या कळपाने शेत शिवारात शिरकाव केल्याने शेतीचे नुकसान पण झाले. सावली तालुक्याच्या परिसरात मात्र कधी वाघ, बिबट, रानटी डुक्कर तर कधी हत्ती यांचा भय संपतच नाही. मागील वर्षी हत्ती कळपाने शिरकाव केला होता, तेव्हापासून भय काही संपला नव्हता. अशातच स्थानिक वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे यांनी खबरदारीचा उपाय करून ठेवला आहे. परंतु शेत पिकांचे नुकसान झाले असले तरी कोणतीही जीवितहानी होणार नाही याची दक्षता वन विभाग घेत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातून सर्वात मोठे जंगल क्षेत्र सावली तालुक्यात आहे. त्यामुळे वन्य प्राणी आणि हिंस्र श्वापदांचा वावर मोठ्या प्रमाणात आहे. अवैध जंगल तोडी अतिक्रमणाने जंगल कमी प्रमाणात होत आहे. त्यामुळे हिंस्र प्राणी गावाच्या दिशेने वळत आहे. मानव व वन्यजीव संघर्ष शिगेला पोहोचलाय. सावली वन विभागाने खबरदारीचा उपाय म्हणून जंगल लगत गावांना संरक्षण म्हणून जाळी आणि स्वच्छता केलेली आहे. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.